सांगलीतील राजेवाडीतील सद्गुरू कारखान्यावरती स्वाभिमानी शेतकरी संघटनेची धडक. जवळपास 4 तास कारखान्याचं काम बंद पाडलं. सोलापूर जिल्ह्यातील बंद असणारे सेतू कार्यालय सुरू होणार. सेतू कार्यालय चालवण्यासाठी नियमात राहून काम करणाऱ्या कंपनीला सेतू केंद्र देण्याची मागणी. जुन्नरच्या बाजार समितीत कोथिंबीर मेथीला नीचांकी भाव. आवक वाढल्यानं दरात मोठी घसरण. महालक्ष्मी मंदिरात सर्व सुरक्षा रक्षक शस्त्रधारी नकोत, हायकोर्टानं केलं स्पष्ट. जिल्हाधिकाऱ्यांना प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश. कोकण रेल्वे मार्गावर 9 फेब्रुवारीला 2.5 तासांचा मेगा ब्लॉक. आडवली ते आचरण विभागादरम्यान पायाभूत कामं आणि देखभालीसाठी 2.5 तासांचा ब्लॉक. पुण्यातील अनेक भागांचा पाणीपुरवठा गुरुवारी राहणार बंद. दुरुस्तीची कामं हाती घेण्यात येणार. शुक्रवारी कमी दाबानं पाणीपुरवठा होणार. सरकारी नोकर भरती परीक्षेत गैरप्रकार आढळल्यास 1 कोटी रुपयांचा दंड आणि 10 वर्षांच्या कारावासाची शिक्षा होणार. विधेयक लोकसभेत सादर. मुंबईतील डेब्रिजचा प्रश्न लवकरच निकाली लागणार. मुंबईत तब्बल 6,000हून अधिक बांधकामं असून येथील कचरा, राडारोडा यावरती प्रक्रिया करण्यासाठी प्रत्येकी 600 मेट्रिक टन प्रतिदिन इतक्या क्षमतेचे 2 बांधकाम आणि पाडकाम प्रकल्प उभारण्यात येणार. मुंबईतील वाढत्या वायू प्रदूषणाच्या तक्रारी नोंदवून त्याला आळा घालण्यासाठी मुंबई महापालिकेनं अँड्रॉइडवर मुंबई एअर नावाचं एक विशेष ॲप केलं विकसित. ॲपवरती प्रत्येक विभागानुसार तक्रार करण्याची सुविधा उपलब्ध. आणि टीबी आणि डेंग्यूचीही जीनोम सिक्वेन्सिंग. कस्तुरबा रुग्णालयात अद्ययावत प्रयोगशाळा.